छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने नांदेड येथे युवाराज्य न्यूज चॅनल श्री युवा संताजी फाउंडेशन यांच्या वतीने युवाराज्य चॅनलचे संपादक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वजिराबाद चौक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य रक्तदान शिबिराला नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांची उपस्थिती लाभली होती. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी युवा राज्य न्यूज चॅनलचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी यज्ञकांत कोले, गणेश शिंदे, नांदेड शहराध्यक्ष, युवा राज्य न्यूज चॅनलच्या सर्व टीमने परिश्रम घेऊन रक्तदान शिबिर यशस्वी केले. या शिबिरामध्ये तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक सुद्धा रक्तदान केले आहे. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. आवाज महाराष्ट्राचे मुख्य संपादक विनोद डाकोरे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना प्रथमतः शुभेच्छा देतो. श्री युवा संताजी फाउंडेशन आयोजित वर्ष सहावे, सहा वर्षापासून आम्ही संताजी फाउंडेशन, जे की राष्ट्रीय संत संत जगन्नाथ महाराज, जे तुकाराम महाराजांच्या गाथा ज्यांनी बरोबर बुडवल्या होत्या इंद्रा नदीमध्ये, त्या गाथा वाचवण्याचं कार्य, त्या गाथ्यांना पुनर्जीवित कार्याचं कार्य ते राष्ट्रीय संत संताजी जगन्नाथ महाराजांनी केलेलं होतं. पुनर्जीवित करण्याचं कार्य त्यांनी केलं होतं. त्याच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादाखाली श्री युवा संताजी फाउंडेशन आम्ही चालवत आहोत. या श्री युवा संताजी फाउंडेशनच्या वतीने वर्ष सहावं आहे. सहा वर्षापासून लगातार आम्ही रक्तदान शिबिर घेत असतो. एकंदरीत शिवजयंतीनिमित्त डीजे लावून नाचून साजरा करण्यापेक्षा त्या ठिकाणी रक्तदान शिबिर पण साजरी केली पाहिजे, या विषयावर आम्ही कार्य करत असतो. या रक्तदान शिबिरासाठी आवर्जून या कार्यक्रमासाठी आमचे मित्र परिवार आहे, अहोरात्र मेहनत घेत असतात. त्यामध्ये आमचे यतिका कोले असतील, अल्लाप्पा बोडगेकर असतील, मंतर वाळके असतील, अमर वाघमारे असतील, मनोजदादा पावडे असतील, आदित्य संदुबार असतील, उमाकांत दोडे असतील, सचिन निबादार असतील, राणे राणा मोरे असतील, आमचे सर्व आणि आमचे कोणी नाव विसरलं असतील ते सर्वांना या सहकार्य गणेश शिंदे असतील, या सर्वांच्या माध्यमातून आम्ही हे कार्य करत असतो. या रक्तदान शिबिराच्या कार्याला आपण सर्व युवा वर्गाने, मित्र परिवाराने जास्तीत जास्त रक्तदान करून सहकार्य करावं. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे प्रमाणे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात सहकार भेटतो आहे. असा सहभाग आपला आशीर्वाद राहू द्यावा आणि एकंदरीत सर्व मित्रपरिवाराचं मेहनत आहे, प्रेम आहे. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि परत एकदा सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या
शिवजयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमचे सहकार्य, मार्गदर्शक मित्र अजितदादा पाटील यांच्या नेतृत्वामुळे दरवर्षी आज सहावा सहावा वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सर्व मिळून शिवजयंती थाटामाटात साजरा करतो आणि म- अन्नदान, ब्लड कॅम्प ठेवतो आणि सर्व सहकारी मित्रांचं पण मी माझ्यातर्फे अधिक अ, अभिनंदन करतो. Thank you, धन्यवाद.
आहे. सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि मला सांगायचं आहे, किमान सहा वर्षापासून युवा राज्य न्यूज चॅनल थ्रू दरवर्षी आम्ही अ, रक्तदान शिबिर आयोजित कार्यक्रम केलेला आहे आणि त्याच्यात लोकांना प्रोत्साहन दिला आहे. त्याकरता मी जनतेचं अ, शुभेच्छा देतो शिवजयंतीच्या निमित्ताने. आज हे रक्त रक्ताचा तुटवडा जर कमी पडत असेल, आ, त्यांना गोरगरिबांना रक्त सुद्धा भेटलं पाहिजे. या माध्यमातून आम्ही दरवर्षीप्रमाणे विविध कार्यक्रम घेतात. कार्यक्रमामध्ये शिवजयंतीला असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, अशा सर्व जयंतीच्या निमित्तानं आम्ही सामाजिक कार्य करता आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा जनतेला.